वर्ग सर ह्या शाळेमध्ये सातवीपर्यंत मी शिक्षण घेतलेलं आहे. त्याच्यानंतर दहावीपर्यंत मी म्हणजे जिल्हा परिषदमध्ये शिकलेलो आहे. त्याच्यानंतर मग आयुष्यामध्ये असं काय नसतंय की बाबा जिल्हा परिषदमध्ये शिकलेल्या मुलं लागू शकत नाही. सगळे जेवढे अधिकारी लोक आणि जेवढे मोठमोठे उच्च पदावर गेलेले सगळे लोक जिल्हा परिषदमध्ये शिकले असतात. पण याच्यामध्ये आपलं काय असते, बेस आपण पक्का करायचा असतो. हे शिक्षक लोक आपल्याला देतात हेच प्रश्न असतात. आता तुम्ही आम्ही आता पोलीस झालो हेच प्रश्न येते जे तुम्ही आता तुम्हाला शिकवते का हेच प्रश्न तुम्हाला परत काम येणार आहे. आता आपण ह्या वयामध्ये ठरवायचं का आपल्याला काय व्हायचं आयुष्यामध्ये, पोलीस व्हायचं का डॉक्टर व्हायचं का इंजिनियर व्हायचं का आर्मीमध्ये जायचं, त्या हिशोबाने आपण करायचं. स्ट्रगल प्रत्येकाच्या आयुष्यात येत असते. स्ट्रगलचा काळ आपला स्वतःचा असतो वैयक्तिक. लोक तुम्हाला नाव ठेवत असते तर, पण आपण ध्येय एखाद्या समजा आपण ध्येय ठरलं आम्हाला पोलीस व्हायचं तर मग त्याच्यामध्ये किती अडथळे येऊ आपल्याला, आपल्याला काटे टोचू, ऊन वारा पाऊस सगळे झेलण्याची आपली तयारी ठेवायची. आणि सातत्याने एखादा आपण स्वप्न बघितलं तर ते स्वप्नासाठी रात्रंदिवस झटत राहायचे की लोकांना वाटलं पाहिजे की येडं झालंय, येडं नसतं झालेलं ते, ते ध्येय झपाटलेलं असतं त्याला रात्रंदिवस कधी अभ्यास करायचो. माझा बाप माझ्या माझ्या पाठीशी इतका खंबीरपणे उभा होता. माझ्यासोबतचे भरपूर मुलं लागले तर माझा बाप आयुष्यामध्ये मला कधीच म्हणला नाही की बाकीचे मुलं लागले आणि तू कसं का लागला नाही. माझी तुलना इतर मुलाशी माझ्या बापाने कधीच केली नाही. तो बाप कधी पण खंबीर होता, कधीच आयुष्यामध्ये म्हणला म्हणला नाही. आणि ज्या दिवशी मग नाव लिस्टमध्ये आला त्या दिवशी माझा बाप आयुष्य म्हणजे रात्रभर झोपला नाही. ह्या समाजा समाजासाठी ह्या क्षणासाठी मी वयाची दहा वर्ष वाया घातली. एक एक दोन दोन मार्कांना जायचो, लोकांना वाटायचं गप्पा आणते. मी एक एक मार्कांना सर वयात कटलो. मागच्या वेळेस मागच्या वेळेस माझी निवड झाली एकशे ऐंशी मार्क होते मला, फक्त मी वयात कटलो होतो. समोरच्याचं वय जास्त होतं आणि माझं कमी होतं. असे माझे भरपूर मनी यासाठी मला लय वेळेस हुलकणी दिली एक एक दोन दोन मार्कांनी, तरी मी कधी खचू खचलो नाही आयुष्यामध्ये. मला माहित होतं आज ना उद्या यश येणारच आहे. तर संघर्षाचा काळ असतो, कठीण परिश्रम, तुम्हाला कठीण परिश्रम केले टॅलेंट माइंडला आपण हरवतोय. असं आयुष्यामध्ये काय नसतंय. आम्ही पण मागच्या बेंचवरच बसतो सगळे, म्हणजे असं हुशार विद्यार्थी पुढे आयुष्यामध्ये यशस्वी होणं असं काय नसतंय. पण जे माग असे सर्वसाधारण विद्यार्थी असते का हेच आयुष्यामध्ये काहीतरी करून दाखवत असते. फक्त तेवढी तुमची जिद्द ठेवा तुम्ही मनामध्ये की मला हे करायचं आणि त्या दिशेने वाटचाल करायचं. आपल्या गावामधील भरपूर लोक लागलेले असे जिल्हा परिषदमध्ये याच्यामध्ये शिकून काही शिक्षक झाले, काही हे झाले, काही झाले, सगळ्याला विचारायचं आपल्याला जे येत नाही ते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.